तर नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काजलची जरा तब्येत बरी नव्हती, तिचे जरा टाकेला म्हणजे दुखत होते जरा, तर टाके आणि कंबर वगैरे, आणि जरा अंग सणसण करायला लागले, त्यामुळे ती झोपली होती आज. तर त्यामुळे आज मी स्वतः जेवण बनवलं आहे आज. तर तिच्यासाठी आज बघू शकता डाळ तिच्यासाठी नॉर्मलच बनवली साधी, आणि माझ्यासाठी अख्खा अख्खा मूग टाकलात मला.
भाकर कशी
आणि
भाकर कशी बनवली
भाकर तर अशीच बनवले
जमली तसं.
जशी जमल तसं बघा. तर आता हे केव्हाचा पिले आपला झोपला होता, पण आता जरा रडत होता म्हणून तिने घेतला तो पिला आणि त्यामुळे तिथं <clears throat> डकार द्यायला घेतलं आहे त्याला, म्हणजे उलटी वगैरे करत नाही म्हणून, आहे की नाही. तुम्हाला दाखवतो मी आता, हे बघा कसा घेतला आहे त्याला.
हम्म, डेकर नाही दिलं. डेकर नाही दिलं तर उलटी करतो.
मानेला हात ठेव, मानेवर हात ठेव, मानेवर.
नाही, मान ह्याच्यावर आहे ना, खांद्यावर टाकली त्याने, झोपला.
झोपला आहे तो.
हम्म. एकीकडे थापडाला पण लागते डकर काढावं. डकर काढली त्याने, म्हटलं पाच दहा मिनिट असं धरावं म्हणजे उलटी करणार नाही.
मग कशा आहात तुम्ही सर्वजण? वेळात वेळ काढून आम्हाला व्हिडिओ बनवायचा असतो.
आज लय आराम भेटलाय मला.
हां, होते थोडेफार चिडचिड.
होते हो कधी कधी, बरं नाही वाटलं, झोप नाही झाली की थोडीशी चिडचिड होते लय.
हां,
चिडचिड म्हणजे थोडी नाही, लय होते.
चिडचिड झाली की मग ती सगळी माझ्यावर निघते.
मग दुसरं कोण आहे घरामध्ये?
सगळा कसर माझ्यावर पडतो मग सगळा.
आज तर भाकर पण बनवली, डाळ बनवली, मुगाची भाजी बनवली.
शिकावं लागलं. भाकर येत नव्हती मला, चपात्या यायच्या, चपात्या चपात्या यायच्या मला, पण आता भाकर शिकलो.
नशीब लागतं मग असं नवरा भेटायला. उपवास न करता असा नवरा भेटलाय आम्हाला. <laughs> love marriage करण्याचे फायदे होते. उई, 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 उठू नको बाबा.
झोपतोय ना.
उठला ना लवकर झोपत नाही.
हम्म, झोपत नाही तो.
किती वेळची बसले त्याला घेऊन.
तर बराच वेळ मी घेऊन बसलेलो होतो, पण तो एकदा भूक लागली ना मग तो राहत नाही.
त्यांच्याकडे पण होता.
ते बघ, आवाज ऐकला ना तो एकदम उठतो, म्हणजे उठतोच. हां, झोपलाय का?
हो झोपतोय, डोळे चांगले टकामका बघत आहे की.
बघ.
डेकर दिली ना त्याला एकदा, मग काही टेन्शन नसतं, मग झोपला निवांत, काय वाटत नाही.
हां,
झोप बाळा झोप. काय पिल्लू, पिल्लूचे नाव ठेवायचंय चांगलं, नावच ठेवलं नाही अजून आम्ही काय त्याचं. हा ब्राह्मण काकांना बोलायचंय.
वेळच भेटेना झालाय, टाइमच मिळेना झालाय एवढं.
काय स्माइल देतोय.
हम्म,
आज बऱ्यापैकी आराम केला बरं का, चिडचिड पण हा दिवसभर दिवस कसा जातो समजत नाही.
बाळाच्या ह्याच्यात पूर्ण गुंतून जातं माणूस दिवसभर. हम्म.
पहिलं तर दिवस जात नव्हता, आता समजतंय का? आता समजत पण नाही.
दिवस आणि रात्र कशी निघून जाते ते समजत नाही.
काय काय
झोप येते ना?
काही काही शब्द असे स्पष्ट निघतात तोंडातून, हुंकारा टाकता टाकता टाकता.
हम्म. हुंकार टाका लागला तो आता जरा.
हा आणि स्माइल तर एवढी देतो.
हम्म.
बहिणीचा फोन आलता मगाशी आणि असं धरला होता कॅमेरा, मी असला हसत होता, आवाज आला की हसायचा जोर जोरात.
हम्म. सव्वा महिना झाला आणि तो सव्वा महिना होऊन गेला ना त्याला रे.
हा
दीड महिना व्हायचा अजून. किती तारखेला होईल?
औशी काढ काढा आता.
हम्म? है ना? झोप तो थोडासा ख हां.
आमच्या श्रीकृष्णाचं गाणं नाही लावता येणार आता, कॉपीराईट येईल.
<laughs>
श्रीकृष्णाचं गाणं लावलं ना लगेच असं डोळे बंद करून घेतो, मस्त झोपून जातो.
ते एक अच्युतम केशवम ते लावलं ना तो मस्त झोपतो.
हा मोबाईलची सवय नाही पण मग गाणे लावतो.
अजून एक लोरी आहे, अं, कोणती आहे रे ती?
हा आजा निंदिया राणी आजा लय ऐकतो.
अं, ती एक आहे आणि अजून एक लो हिंदी लोरी आहे आपली.
हा
अं,
पिक्चर मधली आहे कोणती तरी.
हम्म.
होय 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 होय.
विक ते अक्षय कुमारच्या ह्याच्यातला आहे तो, विक्रम राठोड.
कसं होतं याला, झोप झोपतो हा, पण ढेकर द्यायला गेला ना लगेच उठतो. उठला ना मग वापस झोपत नाही, असं होतंय.
हम्म. मस्त त्याला सायलेंट आपलं लोरी लावून दिली ना मस्त झोपतो तो.
कोणा कोणासोबत होतं असं? हा पण कधी कधी लवकर झोपतच नाही माहितीये का.
नाही तर मग
ढेकर द्यायला घेतला आणि जागा होतो लगेच. आता पण तसंच झालं बघा, ढेकर द्यायला घेतला आणि लगेच जागा झाला. आता कधी झोपणार आहे तुम्ही?
तुझ्याकडून झोपतच नाही तो.
कधी झोपणार आहे?
झोपतच नाही तुझ्याकडनं तो.
हा हा ना, माझ्याकडे नाही झोपत रात्री पण. काय रात्रीचं जर दोन अडीच वाजता उठला ना तर मी त्याला फीड वगैरे करते, दूध वगैरे पाजते आणि लगेच आहे ना थोडंसं झोपला खाली टाकला की लगेच यांच्याकडे असा बघतो, मानवाकडे करून बघतो, असं वाटतं त्याला, वाटतं घ्यावं त्यांनी गाणं वगैरे लावून मग झोपतो त्यांच्या मांडीवरती.
हम्म. माझ्या मांडीवर आला ना एकदम शांत झोपी जातो तो.
माझ्याकडे झोपतच नाही तो.
मग नंतर हळू त्याला खाली टाकलं, मग त्यानंतर मग तो झोपतो. नाहीतर मग त्याला आहे ना झोपतच नाही तो खाली टाकल्यावर.
हम्म.
असा तळमळ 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 करतो तो असा.
<laughs>
हातपाय असे चालूच असते सायकलीसारखे त्याचे.
आता पाय जास्त लागतात.
हां.
दुपारी काय झालं, अं, हे काहीतरी करत होते किचनमध्ये, मी गेलते पाणी प्यायला, पिल्लूला घेऊन गेले बरं, आणि असं सरळ पकडलं ना पिल्लूला, ह्यांच्याकडे पाय होते, असं जो जोराची लात पडली ना ह्यांना छातीमध्ये, दंडेशन मारली त्यांनी.
हम्म. <laughs> हातपाय लय चालवतो आता तो.
पाय लय लागतो त्याचा.
हम्म.
स्ट्रॉंग आहे म्हणा, मी स्ट्रॉंग आहे.
<laughs>
<laughs> उद्या जाणार आहे आम्ही चाकणला. रोज म्हणतो आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ, पण काय ना सगळं कामामुळं जाताच येईना झालंय आणि उरकत पण नाही दमादमाने.
सकाळी उठल्यापासून. हम्म.
आज तब्येत पण थोडीशी बरी नव्हती, दुपारी जरा झोपले तर झोप लागून गेली. नंतर उठले तर बघते काय ह्यांनी सगळा स्वयंपाक वगैरे करून ठेवला. पिल्लूला पण एवढ्या वेळ घेतलं सांभाळलं आणि आत्ता घेतलं मी पिल्लूला, त्याला भूक लागली होती, आत्ता घेतलं त्याला मी.
नाही तर दुपारचा पण झोपतो तो, कधी कधी मस्त झोपतो. संध्याकाळचाच तेवढा झोपायला थोडासा हे करतो. संध्याकाळचे लेकरं झोपतच नाही, असे पण जागवतातच.
हम्म. तरी एवढा त्रास नाही देत काजल तो.
हा ते पण आहे, दिवसभर काहीच नसतो.
तो फक्त भूक लागल्यानंतरच उठतो, रडतो आणि झोपतो. ऑलरेडी असतेच त्याच्यात त्याला.
हम्म.
एकदा पिला की मग परत झोपतो.
माझ्या बहिणीने बा असं या दोघांनी ना अशी अशी सवय लावली, असं असं करत बसावं लागतं, मग कुठे जाऊन डोळे लागतात आमचे.
मग झो मग झोपतो तो. आणि ते गाणं वगैरे लावलं ना मग मग त्या पाहायचंच काम नाही, मग एकदम शांत झोपतो.
हम्म. आता हुंकाऱ्या वगैरे देतो ना आम्ही त्याला ना, हे मागवणार, खेळणी मागवणार थोडीशी अशी खेळणी मिशोवरती बघितली होती मी ऑनलाईन, काहीतरी मागवणार आहे मस्त खेळायला.
हम्म. हम्म. पाळण्याला लावायला ना.
ते पाळण्याचं ते पहिल्यासारखं भेटतच नाही, पहिलं भेटायचं बघा ते फिरायचं मध्ये असं झुम, ते भेटतच नाही आता.
हम्म. झुंबर. झुंबर असतं पाळण्याला असतं ते.
हम्म.
भेटतंय ते पण बघावं लागेल ते.
ऑनलाईन बघावं लागेल, इथं नाही भेटणार, इथं तर कुठे दुकानात पण नाही जास्त खेळणी.
हम्म. तर पाळण्यात जास्त राहत नाही तो.
पाळण्यात नाही ठेवत आम्ही आता, आता बंद केलं त्याला,
हम्म. दिवसा झोपतो पण रात्रीचा अजिबात पाळण्यात राहत नाही.
त्याला जवळ घेणं पडतं रात्रीचं, मग समजत बी नाही, त्याचा आवाजच जास्त येत नाही रडलं की.
हम्म. मग खाली एकदम मोकळं अंथरूण टाकून द्यायचं, खाली एकदम मोकळं अंथरूण टाकलं आपलं मधी सेंटरला आपलं ठेवायचं त्याला, मस्त मोकळा झोपतो तो.
हम्म. उद्या उद्या पण आराम आहे मला, उद्या जर तिकडे गेलो ना आराम.
हां. त्याला चारी बाजूनं मस्त हे लावून द्यायचं त्याला गादीसारखं.
आज तर एवढी स्माईल देत होता ना ताईला, आज पहिल्यांदा असं झालं त्याने व्हिडिओ कॉलवरती एवढी जास्त स्माईल दिली, लय हसत होता. ताई पण म्हणत होती आज काय झालंय काय झालंय, एवढा हसतोय आज, लय खुश दिसतोय, लय खुश दिसतोय आज.
<chuckles>
हा
चल, जेवायला पण टाइम झालाय, झोपू घालतो का?
हा जेवायचंय.
झोपू का त्याला?
नाही झोपल, हळूहळू झोपते, <laughs> माझ्याकडून नाही झोपणार आता.
जेवण करायचं ना.
जेवण पण करायचंय, टाइम होऊन गेला आता, बराच वेळ झालाय, दहा वाजून गेले.
हम्म.
आवरायचं आज थोडा उशीरच झाला बरं का. ह्यांना म्हटलं आपण एक दिवसाला अपडेट टाकायला, आता काही पण करा म्हटलं, छोटासा तरी अपडेट द्या, व्हिडिओ बनवा. मग घेतला यांनी व्हिडिओ बनवायला.
वेळात वेळ काढून करावं लागतं व्हिडिओ करू.
हम्म करावं लागतं.
हम्म. मस्त आपल्या शॉर्ट व्हिडिओला मस्त व्ह्यू जातात ते रे.
काय ग पितुकलं, काय पितुकलू शॉर्ट व्हिडिओला. हा
हम्म.
कमेंट्सचा पण बनवायचं आहे, बघू टाइम भेटेल तसं हळूहळू बनवू आम्ही. टोपी सगळी तोंडावर ओढून घेतो हा,
ती नाही, ती दुसरी टोपी ओढतो डायरेक्ट मोठ तोंडावरती.
ही पण ओढतो.
हम्म. ही नाही, ही डोळ्यापरतच येते ही टोपी.
काय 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 कुठं जायचं कुठं जायचं कुठं जायचं,
झोपायचं त्यांना.
कसा बघतोय असा मान करून बघतोय वरती, आवाज येतोय तुमचा तर.
हम्म. चला पण बघत राहा असेच व्हिडिओ. आज का शॉर्ट व्हिडिओ एवढाच बनवला, म्हणजे बारा आठ मिनिटात झाला तरी म्हणा, आठ नऊ मिनिटाचा.
काहीतरी अपडेट द्यावं म्हटलं.
हम्म. बघत राहा. आज जरा बरी नव्हती तब्येत मॅडमची, चिडचिड झाली जरा, थोडीशी फायरिंग झाली माझ्यावर.
जरा
हम्म.
चालते थोडंफार चालते, सहन करावं लागते मग थोडंफार, काय करणार आहे. कोण आहे का दुसरं मग घरामध्ये भांडायला?
हम्म.
हा
चांगलं आहे.
एवढी वरडले की सगळं झोपल्यानंतर सगळा स्वयंपाक झाला, पिल्लूला बघितलं, आता उठून बघते म्हटलं अरे वा आज मस्त आराम भेटला म्हटलं. थोडीशी चिडचिड झाली, दुखायला लागलं का नाही सहन होत, मग होते थोडीफार चिडचिड माझी.
चला तर
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
चला झोपू झोपी घालावं लागेल त्याला. मग परत कसं आहे, जेवण वगैरे करायला उशीर होतो परत जास्त.
एकटं नाही जेवू वाटत मग मला पण एकटं नाही बसू वाटत. हे म्हणले होते मला जेवण करून घे, मी म्हणलं नको, मी तुमच्यासोबत जेवण म्हटलं, मला एकटीला पण बसू नाही वाटत.
पिलो पिलो बाय बाय कर सगळ्यांना. बाय.
<laughs>
सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा.
हा अजून लय छोटा आहे, मोठा झाला का तुमची कॉपी करल तो.
हां हां
मला द्या कॅमेरा.
भेटूया मला परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आहे करा अशा अशा आहे आहे हे पिलू
<laughs> पिल्लू बिझी आहे आता, डोळे झाकायला.
त्याला बोललं ना मस्त ओंकार टाकतो आता तो, मस्त बोलतो.
आज आहे ना कसं आहे, थंडी जास्त आहे ना, त्याच्यामुळे हुडी घालून दिली आहे त्याला आणि कॅप पण घातली अशी है ना, मस्त बसते पण ते बाकीच्या ड्रेसपेक्षा आहे ना ते छान बसते त्याला आणि थंडी पण नाही लागत अशी, झाकून टाकलं ना मग मस्त झोपतो गरमीची.
हम्म. चल मग.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट्स करा. Bye bye. <laughs>